जाणे भक्तीचा जिव्हाळा. आता जिव्हाळा काला म्हणतात, जरा कल्पना करा मंडळी. शिराळ राजाच्या घरी महादेव गोसाई होऊन आले आणि चांगुणाला जेवण मागितलं, जेवण. गोष्ट माहित आहे का महिला मंडळ तुम्हाला? चांगुणाच्या घरी महादेव आले होते आणि जेवायला मागितलं. चांगुणा म्हणली, बसा जेवायला. तो काय महाराज होता का? ते महादेव होता. ते महादेव म्हणला, चांगुणा, जेवतो, पण तुझ्या पोटी एकुलते एक बाळ हे, चिलिया नावाचं बाळ, त्याला कापून तोडून स्वयंपाक करून जर लेकरू जेवू घालशील तर जेवतो, नाही तर सत्व गेलं मन. तुम्हाला म्हणायलो माया हो, तुम्हाला माहित आहे, चांगुणानं लेकरू कापून जेवू घातलं की घातलं की नाही? हा, आता मान हलवायचं. कापून जेवू घातलं लेकरू. हा मा हा, केवढी श्रद्धा, याला जिव्हाळा म्हणतात. आता इथल्या इथं पहा, मी कोणीही असो, काय मला महाराज म्हणून बोलवले गोजेगावाला. हा, मी तुम्हाला त्या महाराजावानी मागणार आहे, पण लेकरू फिकरू मागित नाही. हा, या काळात असं काही मागायले लोक लिंबालाच बांधतात, ते महाराज असो का महादेव असो, म्हणून तसं काही मागित नाही. पण आपल्याला आहे का जिव्हाळा भक्तीचा? पहाट जाता जाता एक एक किलो तुरीची डाळ द्या बरं पहाट तुम्ही. सगळे हसायले, आता नेलं हशावर आमचं. एकूण एकील म्हणाले, डाळीसाठी बोंब लायले ग हे. किलोभर डाळ देतो म्हणायची ताकद आपल्याला नाही. भक्तीचा जिव्हाळा आपल्याला कधी कळल माय बापू? भक्तीची सुरुवातच इथून आहे. देह जावो अथवा हो, पांडुरंगी दृढ भाव, पांडुरंगी दृढ भाव, पांडुरंगी दृढ भाव. जाणे भक्तीचा जिव्हाळा अन तोची दैवाचा पुतळा. तुकोबाराय म्हणतात, बाबा हो, अनेक नये माझे मना न होका पंडित शहाणा. आम्ही कोणाला किंमत देत नाही. मग महाराज, तुम्ही किंमत देता कोणाला? अभंगाचं तिसरं चरण.
नामे रूपी जडले चित्त, नामे रूपी जडले चित्त.
मी अंकित दास, मी अंकित म्हणजे मन देवाच्या नामावर, देवाच्या स्वरूपावर हा माणसाचं मन खिळून गेलं पाहिजे. ही मागणी संत देवाला मागतात. देवा चित्ती तुझे पाय माझे ध्यान. नामी रूपी जडले चित्त. ध्यान द्या बरं. ज्या भक्ताचं देवाच्या नामावर रूपावर चित्त जॉईंट झाला असेल तर पुढचा ऐका. तुकोबाराय म्हणतात, मी त्याच्या अंकित राहून त्याची सेवा करीत, त्याचा दास मी अंकित. मंडळी, एवढा मुद्दा सांगतो, टाइम संपलाय.